जो संविधान की बात करेगा, जो संविधान की बात करेगा. बोलो जय भीम, जय भीम.
देश को राज करेगा.
बोलो
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो. एकच साहेब, एकच साहेब. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जो संविधान की बात करेगा वो भारत पे राज करेगा. जो संविधान की बात करेगा वो संविधान पे राज करेगा. जो संविधान पे राज करेगा.
जय ज्योतिबा जय भीम, जय सावित्री जय भीम, जय सावित्री जय भीम.
संविधानाचा, संविधानाचा, भारतीय संविधानाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. हम भी बोलेंगे, अरे तुम भी बोलो, अरे ताकत से बोलो.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारे बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू.
आमच्या समेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी. याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
संविधान पे राज करेगा. अरे
दोन शब्द. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून मी आपले दोन शब्द सुरुवात करतो. सर्वात आधी ज्यांनी हा मोर्चा आयोजित केला त्यांचं अभिनंदन. बंधूंनो, ज्या प्रकारचं वक्तव्य मंत्री अमित शहा यांनी केलं की आंबेडकर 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 असं जर आपण 10 वेळा म्हटलं तर तेवढ्या वेळात आपल्याला स्वर्ग मिळाला असता. याचा अर्थ काय? हा पहिले मेला, मग वर गेला, मग वरून पुन्हा खाली.
मोर्चा आणलेला आहे. या इतका मोठ्या प्रमाणात मोर्चा आलेला आहे. या मोर्चाचं समीकरण काय?
हे म्हणजे आजचा जो मोर्चा आहे तर हा गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध व्यक्त करण्याकरिता ही आंबेडकरी जनता या सावनेर नगरीमध्ये एकवटली आहे आणि राज्यसभेमध्ये जे नकारात्मकता फैलवण्याचं काम या गृहमंत्री अमित शहा यांनी केलेलं आहे, जे वक्तव्य यांनी केलेलं आहे की जर आंबेडकर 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 हे एवढं आंबेडकर आंबेडकर यांचं नाव घेण्यापेक्षा जर देवाचं एवढं नामस्मरण केलं असतं तर स्वर्ग मिळाला असता, अशा प्रकारचं एक नकारार्थी वाक्य आणि आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयीचा अपमानजनक टिप्पणी या गृहमंत्र्यांनी कोणती तमा न बाळगता, कोणती लाज न राखता या गृहमंत्र्यांनी केलेलं आहे. हे विधान हे चुकीचं आहे आणि त्याचा निषेध व्यक्त करायला आम्ही इथं जमा झालेलो आहे सर्वजण. आणि
त्यांना पद मिळालं, परंतु हे आमची मंडळी त्या ठिकाणी आपलं घर, माडी, गाडी एवढ्या पुरते मर्यादित राहिले.
आपल्या पदाचा राजीनामा द्यावा.
समाजाकरता कुठं काय केलं हे या ठिकाणी
आंबेडकर जनता, आंबेडकर जनता शांत राहील व माफी मागावी, बाबासाहेबांची माफी मागावी, तेव्हा हा समाज शांत होईल.
समाजामध्ये जगत असताना किंवा जीवन जगत असताना प्रत्येक माणसाचे कर्तव्य आहे की आपण आपलं कर्तव्य पार पाडत असताना जेव्हा आपले मुलंबाळं मोठे झाले, आपण रिटायरमेंट झाला, तर आपलं उर्वरित आयुष्य आपण समाजाकरता अर्पण केलं पाहिजे.
या सरकारला, या प्रशासनाला सांगत आहोत त्यांनी जाहीर माफी मागावी, तेव्हा हा समाज बाबासाहेबांची माफी मागावी, तेव्हा हा समाज शांत होईल.
आपलं उर्वरित आयुष्य आपण कुठेतरी सेवा म्हणून केलं पाहिजे, तरच आपल्या त्या ठिकाणी कुठेतरी कर्तव्य आपण पार पाडलं हे त्या ठिकाणी समजून.